पुढली बातमी शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदासंदर्भातल्या वक्तव्यासंदर्भातली. मुख्यमंत्री पदासाठी आत्ताच चेहरा देण्याची गरज नाही असं शरद पवार म्हणाले. लोकांच्या पाठिंब्यानंतर एक स्थिर सरकार देऊ, मुख्यमंत्री पदाचा निर्णय संख्याबळावर होईल असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. निवडणुकीनंतरच्या संख्याबळावर निर्णय होईल असं त्यांनी म्हटलंय.
तोंडावर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून जाहीर झालेला नाही आणि ठाकरेंनी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे अशी दिली, तुम्ही जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा. असं कुठं घोडा आणले मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा निवडणुकीला सामोरं जाताना?
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळेला असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं हे निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही बांधणी करण्याची आवश्यकता नाही. हा प्रश्न होता सुरत. सुरत आणि सुरतचा खजिना छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटला नाही. दुर्दैवानं वस्तुस्थिती वेगळी असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एक वेगळं विधान केलं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं गृहीत केलं की अशा प्रकारचं लूट करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जातं. आता या संबंधीचं वास्तव चित्र मांडण्याचा अधिकार कोणाचा आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास लिहिण्यामध्ये, इतिहासाचं संशोधन करण्याच्यासाठी, इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी आणि वास्तव इतिहास इतिहास जनतेच्या समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं अशांना हा अधिकार आहे.